दाभोलकर बोलतायत, थेट जाऊयात.
मार्गदर्शन आणि मदतीने आम्ही आजपर्यंतची ही वाटचाल केली, तशीच आम्ही या संदर्भातली अपिलातली वाटचाल पुढे करू.
या सगळ्या केसमध्ये महत्वाची बाब जी आहे ते मेन कॉन्स्पिरेटर ज्यांना म्हटलेलं होतं त्यांचं ॲक्विटल झालं. त्यांचं ॲक्विटल होण्याचं कारण काय? वीरेंद्र तावडेंची अरेस्ट ही सगळ्यात आधीची होती. सीबीआयनं ज्या भूमिका कोर्टामध्ये घेतल्या वारंवार किंवा जे स्टँड्स बदलले, बॅलिस्टिक रिपोर्ट बदलण्यात आले, ते कोर्टात या सगळ्या प्रक्रियेमध्ये अनेकदा नमूद करण्यात आलेलं होतं. ही केस जाणीवपूर्वक वीक करायचा प्रयत्न केला गेला असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, असं मी काही म्हणणार नाही. आणि अजून निकाल हाती आलेला नाही. ऍक्च्युअली कुठल्या गोष्टींच्या आधारे सोडलेला आहे वगैरे हे समजलेलं नाही. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की 2016 साली त्यांना अरेस्ट झालेली होती आणि 8 वर्ष ते आज या गुन्ह्यासाठी तुरुंगामध्ये आहेत. त्यामुळे त्यांना यामध्ये सहभागी असण्याची शिक्षा नक्कीच मिळालेली आहे. आणि हेही लक्षात घेतलं पाहिजे की यानंतर असेच 3 खून झालेले आहेत. तर हे जे सगळे आरोपी आहेत ते यातल्या कुठल्या ना कुठल्या खुनामध्ये संबंधित आरोपी आहेतच. त्यामुळे आमचा 2 प्रकारचा विश्वास आहे की इतर खुनांमध्ये देखील हा न्याय होण्याची प्रक्रिया घडेल आणि दुसरं म्हणजे आम्ही उच्च न्यायालयात जाऊच.
शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांची ही काही पहिली केस नाहीये. याशिवाय आणखी एक ठाण्याची आर्म्स हॉलची केस आहे ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ATSनं त्यांना अटक केलेली होती. यांना केवळ आता बळीचा बकरा बनवलं जातंय का या व्यवस्थेकडून असा प्रश्न उपस्थित होतो. याचं कारण या सगळ्यामध्ये ज्यांना मास्टरमाइंड म्हटलं गेलं किंवा जे मेन कॉन्स्पिरेटर म्हटले गेले त्यांच्यावरती त्यांना अजूनपर्यंत अटक झाली नाही अशी भूमिका तुमचीच आहे किंवा अटक झाली नाही अशी भूमिका तुमचीच आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आता जे मेन कॉन्स्पिरेटर म्हटले होते चार्जशीटमध्ये त्यांचं सुद्धा ॲक्विटल झालं.
लक्षात घ्या की शूटर्स ही काही लहान गोष्ट नाहीये, त्यांनी प्रत्यक्ष खून केलाय, त्यामुळे बळीचा बकरा निश्चित नाही, कारण त्यांनी प्रत्यक्ष गोळ्या झाडलेल्या आहेत. पण त्याचबरोबर तेवढाच रोल महत्वाचा नाहीये, त्याच्या पुढेही यांच्या डोक्यात हे सगळं कुणी भरलं या 24-25 वर्षाच्या मुलांच्या, हे देखील बघणं गरजेचं आहे आणि ते मेन कॉन्स्पिरेटर्स आहेत. मला असं वाटतं की अनेक वेगवेगळ्या तपास यंत्रणा याच्या मागे आहेत. ATS पानसरेंच्या खुनाचा तपास करते, महाराष्ट्र ATS Gauri Lankesh खुनाचा SIT तपास करते, CBI या खुनाचा करत होतं. तर या सगळ्या तपास यंत्रणांनी कलेक्टिव्हली ही जबाबदारी यापुढेही पार पाडली पाहिजे मास्टर माइंड शोधण्याची.
नाही, मास्टर माइंड यामध्ये सापडला गेला नाही असं तुमचं म्हणणं आहे का? अजूनही त्याचा शोध घ्यावा, त्या संदर्भात पाठपुरावा तुम्ही करणार आहे?
हो, निश्चित आमचं म्हणणं आहे, आमचं निश्चित असं म्हणणं आहे. आणि आमचं कशाला, सीबीआयच्या चार्जशीटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा एका व्यापक दहशतवादी कटाचा भाग आहे हा खून. तर व्यापक दहशतवादी कटाचा भाग म्हणजे ज्याला कोणीतरी मास्टर माइंड आहे ना, तर ते सीबीआयने शोधणं गरजेचं आहे. हमीद, तू येतोस काय?
या पुढचा लीगल स्टँड काय असेल?
एकच मिनिट हमीद.
नाही नाही, ठीक आहे,
या या
या या या.
या ना ताई, या ना तुम्ही, ताई तुम्ही या ना, या ना.
या मेघाताई, या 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 या.
थोडे खाली घ्या.
हा.
अमितजी.